आम्ही जिल्हाधिकारी मार्फत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की गेली दोन दोन महिने आमचे पगार होत नाही. गणेशोत्सव असू द्या, नवरात्रोत्सव असू द्या, दसरा असू द्या, जे काय आमचे सण आहेत त्याला वेळेवर आमचा पगार होत नाही. आश्रमशाळा शिक्षक व कर्मचारी यांनी अ, गृहकर्ज काढलेले आहेत, शैक्षणिक कर्ज काढलेले आहेत, पतसंस्थेचे कर्ज आहेत. त्यामुळे दोन दोन तीन तीन महिने पगार न झाल्यामुळं आर्थिक अ, भुर्दंड हा शिक्षक व कर्मचाऱ्यावर बसतो. आश्रमशाळा शिक्षक व कर्मचारी हा वाडी वस्त्यावर, तांड्यावर, दुर्गम भागात ज्ञान देण्याचं पवित्र काम करतो. आणि आश्रमशाळा शिक्षक व कर्मचाऱ्यावर कर्मचाऱ्यावर शासन आणि प्रशासन, अ, इतर मागास बहुजन कल्याण विभाग यांच्यातील अधिकारी व आश्रमशाळा संस्था चालक हे रजाकारासारखी वागणूक देत आहेत की त्यांचे आर अ, पगार बिल अडवणे असे काम करत आहेत. त्यामुळं आश्रमशाळा शिक्षक व कर्मचारी हे नाहक शारीरिक व मानसिक स्वास्थ्य त्यांचं बिघडत चाललेलं आहे आणि ते शासन आणि प्रशासनाच्या समोर येण्यास भीतात. माननीय मुख्यमंत्री साहेबांना आमची एवढीच कळकळीची नम्र विनंती आहे की आश्रमशाळा शिक्षक व कर्मचाऱ्यांचा दरमहा एक तारखेला पगार करावा, त्यांच्या पगाराची तरतूद पगाराची तरतूद करावी, नाहीतर अन्यथा अकरा ऑक्टोबर दिवशी आश्रमशाळा धाराशिव जिल्ह्यातील शिक्षक व कर्मचारी तीव्र आंदोलन करतील याची गांभीर्याने नोंद घ्यावी.